काय तुमचं?
शैरा हरून मुल्ला.
कुठलं गाव?
साळशी गविट्याजवळ.
विट्याजवळ.
हां.
अं, आमच्याकडे किती वेळ येतं तुमची?
पहिलीच बारी पहिलीच बारी आहे तुमच्या नाही का हां दोघांना धरून आता उठते एकटी.
पहिलीच बार आहे. उठता येत नव्हतं तुम्हाला? म्हणजे उठ दोघांनी धरावं लागत होतं. आता? बघा बरं उठून.
काही संग माझी सून आली आहे दोन लेक आली ती धरून मला गाडीतनं झोपवून आणल्या.
चालता येत नव्हतं का?
हां.
आता बघा बरं चालून. चालता येतं का आता?
हां येते येते येते.
हां पहिल्यांदा चालता येत नव्हतं ना?
धरून आणली आता आत बघितलं नाही मला सोडली सुनाला आणून इथपर्यंत.
इथपर्यंत चालता येत नव्हतं.
हां नव्हतं.
आता चालता येते
येत येत.
असं चलायचं पहिलं. असं. असं चलत होते पहिलं. हे दुखत होत. हे असं चलते.
गाव कोणतं?
कौडगाव.
म्हणजे धाराशिव.
उस्मा हां धाराशिव.
अं, आपल्याकडे किती वेळ आहे?
आता ही दुसरी वेळ आहे.
दुसरी.
हां.
आता किती कमी वाटते
आता चांगलं कमी वाटायले पन्नास टक्के तर कमी झाले.
पन्नास टक्के.
हां.
पहिलीच वेळ दुसरी वेळ आहे.
पहिली दुसरी वेळ आहे आता.
बरं बरं बरं.
हां.
या चालत. वा.
असं सरळ असं वाटतं हा हा कंबर दुखत होत आता नाही पण मांडे अजून दुखतात.
आता सरळ झालं आता. पहिल्यापेक्षा कमरत दुखत होतं? कमरत किती कमी झालंय?
लय कमी झालं.
तरी? किती? हो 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 हो. पाया नका पडू. रुपयातलं?
आता आणि कमी झालं.
बरं बरं बरं. काय नाव तुमचं?
लता सायकर राशीन हा राशीन हाताचा येईल
गाव? राशन कर्जत. काय त्रास होता? पडल्या होता गाडीवरून. काय काय त्रास होत होता? हात दुखत होता.
मुंग्या येत होत्या मुंग्या हा डोक्याला नाही तर एवढाच एवढा दुसरीच आहे आज हा अक्क सगळं बरंच वाटतंय सगळं बरोबर चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव झिरो तीन पासष्ट एकसष्ट सदोतीस.
हाताला. डोक्याला वगैरे काही? फक्त हात दुखत होता. किती वेळ आहे आपल्याकडं? दुसरीच वेळ आहे. किती बरं वाटतंय? शंभर टक्के? बरं बरं बरं. थांब सांगा.
सुनीता शेळके कोरेगाव कर्जत राशी हं.
गाव? कर्जत राशीन. हा, काय त्रास होत होता?
हे मानातून असं डोक्यात दुखत दुखतं माझ्या. आता ऐंशी टक्के फरक पडलाय.
हं. डोक्यात दुखत होतं.
डोक्यात दुखतं म्हणजे असं. ऐंशी टक्के फरक पडला. पहिले गोळ्या चालू होत्या तरी वेदना होत होत्या.
आता गोळ्या?
गोळ्या बंद केल्या तिथं आल्यापासून.
किती दिवस झाले बंद करून?
दहा दिवस झाला आज.
बरं काही दुखत नाही आता. म्हणजे जे गोळ्या खाताना दुखत होतं ते आता दुखत नाही ना?
हा ऐंशी टक्के. नाही नाही.
ऐंशी टक्के बरं वाटतंय.
हा ऐंशी टक्के.
इकडं मान केली की काय होत होतं म्हणलं तुम्ही?
असं पिचकल्यासारखं होतं म्हणजे असं. असं केलं ना तडतड आवाज यायचा असं ह्याच्यात.
आता येतो?
अं, कालच्या थेरपीपासून कमी आला परवाच्या.
कमी आलाय.
हां.
हाताला काय त्रास होत होता?
हाताला थोडंसं वाटत होता जड पण ते पहिल्या ह्याच्यातच म्हणजे ते पूर्ण बंद झालं हाताच.
हं. बरं बरं. सांगा.
ऐंशी नव्वद.
थांबा. अकरा नव्वद अकरा पंच्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात.
सांगा. ठीक आहे. नाव आहे तुमचं?
माझं नाव रेश्मा भारती अं, राहणार लोणी देवकर तालुका इंदापूर जिल्हा पुणे.
गाव कोणतं? काय त्रास होत होता?
मला कमरेपासून पूर्ण खाली काही म्हणजे असं एकदम ताकद गेल्यासारखं वाटत होतं.
पूर्ण?
हां.
म्हणजे उभं राहता येत नव्हतं?
हा उभा राहता येत नव्हतं पूर्ण बॅलन्स जात होता. चालता चालता पण येत ना सपोर्टने चालावं लागायचं दुसऱ्याच्या.
चालताना? हां.
आणि आता म्हणजे जशी ट्रीटमेंट केली मी सुरुवात तशी मला जाणवते म्हणजे पूर्ण असं म्हणजे कवर होता आलेलं आहे.
आता उभं राहिल्यानंतर जो बॅलन्स जात होता
हा आता उभा राहिल्यानंतर बॅलन्स जात नाही माझा. पहिले बॅलन्स जात होता.
पडत होता डायरेक्ट म्हणजे असं पडल्यासारखं वाटणार.
हा असं म्हणजे तोल जात होता. हा पडल्यासारखं असं तोल एकदम पूर्ण असं पाय असे लडखडायचे माझे.
आता ते जाणवत नाही आता. बरं बरं.
ते बंद झालं.
दोन्ही?
हा दोन्ही पाय होते ते.
हां.
ते बंद झालं.
हां हां हां.
दुसऱ्याच्या सपोर्टशिवाय मी येत पण नव्हती आणि जात पण नव्हती. असं सपोर्टच लागायचं मला.
आता तसं काही नाही.
आता नाही एकटी जाती एकटी येती जाती.
कितवी वेळ आहे आपली आता ही?
आता ही दहावी वेळ आहे.
किती बरं वाटतं आहे आता?
सत्तर सत्तरपर्यंत फरक आहे सत्तर टक्के.
सत्तर टक्केपर्यंत फरक आहे. मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा ना.
माझा का?
हां.
नव्वद एकवीस सत्तेचाळीस झिरो दोन एकोणपन्नास.